महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ या कामगार संघटनेच्या उल्हासनगर शाखेच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. बाकी कामगार संघटनेला कार्यालय देण्यात आले आहेत, परंतु सदर कामगार संघटनेला कार्यालय अजून दिले नाही आहे. कार्यालयाअभावी अनेक मुद्द्यावर कामगारांची बैठक घेण्यास अडथळा निर्माण होतो. आजच्या लाक्षणिक उपोषणाचे मुख्य मुद्दे: सातवा वेतन लवकर मिळावा, कर्मचाऱ्यांचा पगार वेळेवर मिळावा, कोविडमध्ये जीवावर बेतून केलेल्या कामाचा मोबदला वेळेवर मिळावा, सेवानिवृत्त कामगारांना त्यांच्या हक्काचा पैसा मिळावा यासाठी आजच्या उपोषणाची सांगता केली गेली. या मागण्यांना घेऊन उपोषणावर बसलेले कामगार नेते दीपक मांडविया, रवी करवतिया, सिद्धांत गाडे, कैलास झालटे यांनी आपल्या मागण्यांसाठी आवाज बुलंद केला. यावेळी माध्यमांशी बोलताना दीपक मांडविया यांनी सांगितले की, तुमचं लाक्षणिक उपोषण जे आहे ते कोणत्या मागण्यासाठी आणि कशासाठी?
अ, आमचं जे लाक्षणिक उपोषण ठेवलं आहे ते आम्ही महाराष्ट्र राज्य काष्टा कर्मचारी कल्याण महासंघ, आम्ही हे उपोषण कर्मचाऱ्यांचे असे पुष्कळ प्रलंबित मागण्या आहेत, पण त्यामधनं आम्ही मुद्द्याचे मागणी म्हणजे जसं एक सातवा वेतन झाला, दुसरी गोष्ट आपलं की कर्मचाऱ्यांना एक तारखेच्या आतमध्ये पगार मिळावा पाहिजे, तिसरा म्हणजे आपलं कोविडमध्ये कर्मचाऱ्यांनी आपलं जीवाचं रान करून सहकार्य पूर्ण उल्हासनगर शहराला कामं स सहकार्य केलं, त्यांना तो भत्ता मिळाला, तो मिळाला पाहिजे. तिसरी गोष्ट की जे आज इथं पन्नास पन्नास साठ साठ वर्ष कर्मचारी महानगरपालिकेला उल्हासनगर शहराला स्वच्छतेत पूर्ण आपलं आयुष्य घालवलं आणि ते रिटायर झाले आहेत, पण आज त्यांना त्यांचे सेवानिवृत्तीचं पण जे देयक रक्कम आहेत ते त्यांना वेळेवर मिळालेले नाहीत. तर आपण जे उपोषण घेतलेलं आहे एक दिवशी लाक्षणिक, ते कर्मचाऱ्यांच्या या मागण्या प्रलंबित आहेत, त्याच्यासाठी आम्ही घेतलेलं आहे.
संध्याकाळ होत आलेली, एखादा कुठलाही अधिकारी आतापर्यंत तुमच्याकडे व्हिजिट देऊन गेलेला आहे?
नाही, त्यात अजूनपर्यंत कोणीच आलेलं नाही. आणि आमची अशी मागणी आहे की आमचा जो हा प्रस्ताव आहे कर्मचाऱ्यांचा, संघटनेच्या वतीने महासभेत पण कर्मचाऱ्यांचा विषय काय घेण्यात यावा आणि त्यांच्यासाठी पण एवढे नगरसेवक आहेत, भाविक आपले आमदार आहेत, भाविक आपले आयुक्त साहेब आहेत, त्यांनी हे प्रश्नाला जास्त कर्मचाऱ्यांचा विषय घेऊन त्यांना सहकार्य करा, आमची अशी विनंती आहे.
तुमची मागणी पूर्ण न झाल्यास पुढील तुमची काय भूमिका असणार आहे?
जर आमची मागणी ही पूर्ण नाही झाली तर आम्ही पुढं मग आमरण उपोषणाचा विचार करू आणि तसं आम्ही आमच्या वरिष्ठांना आणि सर्वांना पत्र देऊ.
वेळेवर पगार न मिळत असल्याने कामगारांचे जे हाल होतात त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कामगाराचे हाल म्हणजे अशी हाल झाले आहेत, आपल्याला काय सांगू साहेब, की त्यांना वेळेवर पगार नसल्याकारणाने त्यांचे जे वैयक्तिक कर्जे, पतपेढीचा कर्ज, त्यांनी कुठल्या बँक बँकेतून कर्ज घेतलेले, त्यांनी कुठल्या गाडी लोनवर घेतल्या, कुठल्या घर फ्लॅट लोनवर घेतलेले, त्याच्यावर हप्ते पोचू शकत नसल्याकारणाने बँक पण तिथं त्यांना व्याज वसूल करते, प्लस आपले इकडनं चेक लांब आणि उशिरा गेल्या म्हण एक एक महिन्याने उशीर गेल्यामुळं त्यांना दोन्ही बाजू पेनल्ट्या भरायला लागतात आणि त्यामध्ये कर्मचाऱ्यांचं मरण झालं आहे.
एका कर्मचाऱ्याने या बाबतीत आत्महत्या देखील केली होती.
हो हो सर, हो सर. ते असं झालेलं की काही कर्मचाऱ्यांनी आपले इथं महानगर बँकेमध्ये लोन वैयक्तिक घेतलेलं, पण आपलं त्यांना वेळेवर कर्ज न गेल्यामुळं काही कर्मचाऱ्यांचे बँक ब्लॉक खाते ब ब्लॉक केले व त्यांना तो पैसा नाही भेटला, तर कर्ज डबल टिबलनी वाढ झालं आणि त्यांनी मजबूरन त्यांना ही त्यांच्यावर ही पाळी आली साहेब.
येणाऱ्या काळात जर असाच पगार वेळेवर नाही मिळाल्याने कामगारांचे होणारे हाल आणि पुढील काळात देखील आत्महत्या होण्याची शक्यता आहे का?
ते नाकारूच शकत नाही साहेब ते, कारण की कसं कर्मचारी आहे हा गरीब बांधव आहे आणि तो आपला जीवाचा रान करून आज उल्हासनगर स्वच्छ ठेवतात, पण आपले इथं काही प्रशासन अधिकारी आहेत, काही आपले सहकारी आहेत, ते लोक कर्मचाऱ्यांवर दुर्लक्ष करत आहेत, त्यामुळं आज ही परिस्थिती कर्मचाऱ्यांना अवलंबून आली आहे.